शेअर करा. व्हिडिओचा विषय तुम्हाला समजलेलाच आहे. भारतीय पुरुष संघाचा सध्या ऑस्ट्रेलिया दौरा सुरू आहे आणि तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेत भारतीय संघ सध्या पिछाडीवर असून दोन शून्यने ऑस्ट्रेलिया संघ हा आघाडीवर असताना दिसून येत आहे. प्रामुख्याने प्रमुख फलंदाच्या हाराखेरीनंतर भारतीय संघ अजून देखील सावरताना दिसूनच आलेला नाही आहे. एकीकडे भारतीय संघ हा पूर्ण जोशामध्ये टी ट्वेंटी सामने, एकदिवसीय सामने तसेच कसोटी सामन्यामध्ये खेळताना दिसून असला तरी ऑस्ट्रेलियाविरुद्ध ऑस्ट्रेलियामध्येच खेळत असताना भारतीय संघ पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरताना दिसून येत नाही आहे. त्याच अनुषंगाने प्रमुख फलंदाजाची हाराखेरी तसेच प्रमुख वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहची अनुपस्थिती भारतीय संघाला जाणवत आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठ फलंदाज आणि भारतीय फलंदाजीचा कणा समजला जाणारा विराट कोहली ही फॉर्ममध्ये नसताना ही भारतीय संघासाठी चिंतेची बाब ठरू शकते. तसेच ऐन मोक्याच्या सामन्यात रोहित शर्माला गवसलेला सूर हे भारतीय फलंदाजीसाठी एक चांगले वातावरण होते. भारतीय संघाने रोहित शर्माच्या शानदार अर्धशतकाच्या जोरावर चांगली धावसंख्या उभारली असतानाच मोक्याचे मध मिडल ऑर्डरमध्ये मधल्या फळीतील फलंदाजांनी सपशेल अपयश ठरले. फक्त उत्कृष्ट फलंदाजी करताना मुंबईकर फलंदाज श्रेयस अय्यरने चांगली रोहित शर्माला साथ दिली. त्याच अनुषंगाने मिडल ऑर्डरमध्ये के एल राहुल तसेच अष्टपैलू अक्षर पटेल यांच्याकडून चांगली फलंदाजीची अपेक्षा होती, पण त्यांनी चांगली फलंदाजी करू शकले नाही. ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने खेळ करताना खूप चांगल्या रीतीने गोलंदाजी केली आणि मिचेल मार्श यांनी देखील चांगले नेतृत्व ऑस्ट्रेलिया संघाचे केल्यामुळे ऑस्ट्रेलियाने तीन सामन्यांची मा मालिका ही खिशात घातलेली आहे. भारतीय संघाची बाजू पाहता भारतीय संघ अजूनही चांगल्या कामगिरीच्या अपेक्षेतच आहे. तिसऱ्या आणि शेवटच्या सामन्यामध्ये नक्कीच भारतीय फलंदाजीचा कणा असलेल्या विराट कोहलीला सूर गवसेल असेच क्रीडाप्रेमींना आशा आहे. विराट कोहलीने चांगली कामगिरी करून आपल्या टीकाकारांचे तोंड बंद करावे हीच अपेक्षा आहे. आता येणारा तिसरा सामना भारतीय संघात नेमका कोणता बदल होतो आणि खेळपट्टी कशी आहे हे देखील कर्णधार शुभमन गिलने चांगला निर्णय घेणे गरजेचं आहे. युवा फिरकीपटू चायनामन गोलंदाज कुलदीप यादवची अनुपस्थिती देखील भारतीय संघाला जाणवत आहे. एखाद्या वेगवान गोलंदाजाला बस खाली बसवून चायनामन फिरकी गोलंदाज कुलदीप यादवला संघात स्थान द्यावे अशी देखील क्रीडाप्रेमींची अपेक्षा आहे. आता तिसऱ्या आणि शेवटच्या सामन्यात नेमकं भारतीय संघ कोणाला संधी देतो आणि कोणाला खाली बसवतो हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरेल. अखेरच्या सामन्यात विजय मिळवून चांगली.